नांदेड नायगाव हॉटेल कावेरी यांच्यातर्फे भाविकांना फळवाटप. नवदुर्गा महोत्सव अंतर्गत नरसी येथील प्रसिद्ध बालाजी मंदिर येथे मुखेड मार्गे नरशीकडे दर्शनासाठी पायी जाणाऱ्या शेकडो भाविक भक्तांना कार्ला फाटा येथे फळवाटप व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था विधान परिषदेचे माननीय आमदार श्री राम पाटील रातोळीकर यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार हॉटेल कावेरीचे मालक श्री संतोष कंधारे व मित्रपरिवाराच्या वतीने भक्तांना फळे वाटप व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी भाविक भक्तांना केळी वाटप व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करताना रातोळी येथील रहिवासी तथा ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी हॉटेल कावेरीचे मालक श्री संतोष कंधारे व रातोळी येथील ग्रामपंचायत अधिकारी श्री बालाजी पाटील रातोळीकर, सरपंच प्रतिनिधी श्री राहुल पाटील, श्री वसंत टाकळे, श्री नारायण सोडवाड, श्री नामदेव कंधारे, श्री आकाश कंधारे, श्री रामेश्वर पवार आदी मित्र परिवाराच्या उपस्थितीत भाविकांना फळे वाटप व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. यावेळी महिला, पुरुष व शेकडो भाविकांनी फळे व पिण्याच्या पाण्याचा लाभ घेतला. हॉटेल कावेरीचे मालक श्री संतोष कंधारे यांच्याकडून सद्भक्तांना फळे वाटप व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्याबद्दल माननीय आमदार श्री राम पाटील रातोळीकर व इतर मान्यवरांकडून श्री संतोष कंधारे यांच्या उपक्रमाबद्दल कौतुक करण्यात आले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी ओंकार पोतलवाड, नायगाव.